कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी यांची सर्व कुंडली त्यांच्या पीएनच बाहेर काढली असल्यानं आता राजापूर येथील राजन साळवी यांची ही शेवटची गद्दारी असेल असा जबरदस्त प्रहार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव तथा माजी खासदार विनायक राऊत यांनी राजन साळवी यांच्यावर केला आहे.
पण मगाशी सांगितलं 2004 साली गद्दार झाले, हे किरण भैया सामंत आणि आमदारांनी परवाच्या राजापूरच्या मीटिंग मध्ये सांगितलं. आमदार निलेश राणेंनी प्रत्येक लोकसभेच्या वेळेला किती किती कुठे कुठे दिले, मग ते शौर्य मोठे असेल, केळवलीचा रस्ता असेल, ओणीचा रस्ता असेल किंवा पाचलचा आता एखादं घर असेल. अरे तुमचे जे पीए होते ना, त्या पीएनेच आता तुमची कुंडली आमच्या समोर आणलेली आहे. कुठे देवस्की करत होता, कुठे काळ्या काळ्या केसाची कोंबड्या पुरवत होता, कोणाच्या नावाने पुरवत होता, हे सगळं आता तुमच्या पीएने सांगितलंय. कारण हे केलेलं पाप फार दिवस पचणार नाही आणि म्हणून तुमची जी गद्दारी आहे, राजन साळवींची गद्दारी ही खऱ्या अर्थाने राजापूरमध्ये झालेली शेवटची गद्दारी असेल. या पुढे जो निर्माण होईल तो राजापूरचा निष्ठावंत कार्यकर्ता राजापूरचा आमदार बनेल, हे अभिमानाने या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. गेले अनेक जण, आता 40 जणांच्या त्या गद्दारांचं नेतृत्व सुद्धा तुम्हीच करत होता, हे सुद्धा त्या भैयानीच सांगितलंय अगदी परवाच्या दिवशीच्या मीटिंग मध्ये. ठीक आहे, निर्लज्जम सदा सुखी. आता पुन्हा बोलत राहा. आता त्यानंतर लांजामध्ये होणारं कार्यालय, तिथे लांजाच्या कचरा भूमीच्या माध्यमातून किती लाख रुपये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला घेतले ते तिथे सांगेल तुम्हाला. स्वतः गद्दार बनायचं, स्वतः बेईमान बनायचं आणि जाता जाता मात्र शिवसेना संपवत असताना विनायक राऊत सारख्या एका प्रामाणिक मातोश्रीचा सेवकावर तुम्ही दगड फोडून जात होता.
अहो राजन साळवी, तुमची बेईमानी जास्त दिवस टिकणार नाही असे माजी खासदार विनायक राऊत राजापूर येथे एका कार्यक्रमात बोलताना म्हणाले.
अरे त्या धूतपापेश्वराचा मंदिराचा जीर्णोद्धार, तो विकास केवळ आणि केवळ उद्धवजींच्या दूरदृष्टीमुळे झाला. तिथे सुद्धा टक्केवारी त्यांनी घेतली बाबा.
विनायक राऊतने धूतपापेश्वरचे आशीर्वाद घेतले म्हणून तर आज उजाळ मात्याने या सर्व लोकांच्या समोर येतोय. तुम्ही टक्केवारी घेतली म्हणून तुम्हाला चोराच्या बिळात जाऊन बसावं लागतंय. पण आज ह्या गद्दारांना आता कंठ फुटायला लागलाय. तो रामगडी एक नाही नाही पुढचा खेडचा रामागडी मगाशी वेदा फडकेंनी ज्याचा उल्लेख केला, अरे उंची किती, मेंदूची म्हणजे जाडी किती, अगदी शरीरापासून डोक्यापर्यंत म्हणलं तर 3.25 फूट माणूस बरेल. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत केवळ आणि केवळ शिवसेना, केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरे, केवळ आणि केवळ आदित्यजी ठाकरे. अरे शिवसेना संपवला रामदास कदम, तुमच्या 7 पिढ्या जरी जन्माला आल्या तरी शिवसेना संपणार नाही. तुम्हाला संपू आणि तुमच्या बारशाचे घुगरे खाल्लेले आम्ही मंडळी आहोत.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.